गडचिरोलीत गांडली समाजाचे कुलदैवत असलेल्या यल्लम्मा देवीचा उत्सव झालाय देवीची पूजा करून हा उत्सव साजरा करण्यात येतो यावेळी तेलगू वाद्य वाजवून त्यावर रात्रभर रात्रभर नृत्य करतात यल्लम्मा देवीची पूजा सुरू असते याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनीष लक्ष आदिवासी व ग्रामीण जिल्हा आहे आणि गडचिरोली जिल्ह्या लागत असलेल्या तेलंगणामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात गांडली समाज हा पसरलेला आहे तिकडे रेड्डी गांडली समाज या नावाने प्रसिद्ध आहे आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा गांडली समाज भरपूर आहे विदर्भामध्ये गांडली सुद्धा भरपूर प्रमाणात आहे त्यामध्ये ही त्यांची कुलदैवत जी आहे ती प्रत्येक वर्षी प्रत्येक सण म्हणजे आपल्या समाजामध्ये प्रत्येक वर्षी प्रत्येकाच्या घरी हा सण तयार केला जातो या ठिकाणी काही आहे आपण त्यांच्याकडून विचारणार ते काय सांगणार देवी विशेषतः संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील विदर्भातील गडचिरोली चंद्रपूर भंडारा आणि नागपूर जिल्ह्यामध्ये विफुरलेला हा समाज त्याचबरोबर महाराष्ट्रासोबतच तेलंगणा आणि आंध्र प्रदेशामध्ये विफुरलेला हा समाज परंतु अतिशय प्रगल्भ असा असलेला समाज परंतु हे सर्व प्रगल्भतेसोबतच आपल्या धार्मिक रीतिरिवाजासाठी त्याने आपला संपूर्ण आपला धार्मिक रीतीरिवाज जे आहे ते अत्यंत साधेपणाने जोपासलेले आहे याकरिताच तो सम आमचा संपूर्ण समाज हा यल्लमाच्या मातेचं कुलदैवत जे दे आहे त्या कुलदैवताची उपासना करण्यासाठी हा प्रसिद्ध आहे विदर्भामध्ये विशेषतः गडचिमधील चंद्रपूर जिल्ह्यामध्ये हा समाज आपल्या उपासना आपल्या कुलदैवतेची उपासना नेहमी करत असतो याकरिताच हा धार्मिक उत्सव धार्मिक सण समारंभ या ठिकाणी आपण या ठिकाणी साजरा करीत आहोत गडणी समाजाचा हा अंजमत देवीचा जो सण आहे हा पारंपरिक आणि एकत्र येण्याचा एक सण आहे हा सण सायंकाळपासून चालू होतं रात्रभर चालतो आणि पहाटेच्या दरम्यान या कार्यक्रमाचे सांगता होते कॅमेरामन गणेश मनीष एनडीटी व्ही मराठी गडचिरोली